तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
संत सखाराम महाराज यांनी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सखारामपूर येथून सुरू केलेली पंढरीच्या विठ्ठलाची वारी गुरुवर्य श्रीराम महाराज यांनी अविरत सुरू ठेवली. श्रीराम महाराजांनंतर संत सखाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण तुकाराम महाराजांनी वारीची ही अखंड परंपरा अविरत सुरू ठेवत संत सखाराम महाराज संस्थानची पालखी दिनांक 12 जून रोजी सकाळी 7:30 वाजता संत सखाराम महाराज संस्थान येथून पंढरपूरकडे टाळ मृदंगाच्या निनादात रामकृष्ण हरीच्या गजरात पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. हरिभक्त परायण तुकाराम बुवा संस्थानचे व्यवस्थापक श्रीकृष्ण दादा पाटील, मलकापूरचे आमदार चैनसुख संचेती, बाजार समिती सभापती प्रसेनजित पाटील यांच्यासह शेकडो वारकऱ्यांसह सखारामपूर, भेंडवळ, भास्तन, माटरगाव, खामगाव मार्गे पंढरपूरकडे प्रस्थान केले. ह्या वारकरी दिंडीला निरोप देण्यासाठी भेंडवळ येथे हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली. भेंडवळ येथे विठ्ठलराव अवचार पाटील यांनी उपस्थित हजारो वारकऱ्यांना फराळ आणि चहा पाण्याची व्यवस्था केली होती. MCN news मराठीकरिता सुरेश मानकर, सखारामपूर.
महाराज संस्थान येरोला ही दिंडी पंढरपूरला पायीवारी असते यांची, हे किती वर्ष झाले आता?
आता तसे या दिंडीच्या म्हणजे सुरुवातीला सखाराम महाराजपासून शेकडो वर्ष ही परंपरा, 100 वर्षाच्या वर झालेले आहे. परंतु आजचे जे मठाधिपती आहेत हरिभक्तपरायण तुकाराम महाराज यांच्या माध्यमातून आता आजचं हे 47वं वर्ष त्या दिंडी प्रस्थानाचं आहे. पण सर्व मंडळी पंचक्रोशीतील आणि दोन्ही तालुक्यातील मंडळी प्रस्थानासाठी इथं येऊन आनंदाने दिंडीला निरोप देत असतात.
ठीक आहे.